केलं, जो मधुर रस आहे त्या मधुर रसात सगळ्या रसाचा आनंद घेता येतो. मी परवा सांगितलं. म्हणून संतांनी पराकोटीची भक्ती सांगत असताना मधुर रसाचा अंगीकार करून पराकोटीची भक्ती सांगितली. गवळणीचे अभंग जे आहेत सगळे संतांनी लिहिले, त्यात पराकोटीची भक्ती सांगितली. हा मधुर रस जो आहे, मधुर रस म्हणजे भगवान परमात्मा आपला पती आणि आपण त्याच्या पत्नी असं समजून केलेली भक्ती. भगवान सुद्धा आपल्या भक्तांचं वर्णन करताना असं म्हणतात, तैसे ते माझे कलत्र हे जाणीजे, काय सेनी नलजे तयाचे निमी. अर्जुना गातो भक्तू तोची योगी तोची मुक्तू. पुढं काय, तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये. तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये. मला तो किती आवडतो, ती माझी पत्नी आहे आणि मी पती आहे. वल्लभा कांतो, आता पती पत्नीच्याही वेगळं आहे बरं का, प्रिय आणि प्रिया. कारण हे जे पती पत्नीचं जे नातं आहे याच्यामध्ये मधुर रस आहे. महात्म्यांनी असं सांगितलं, पत्नी जी असते प्रसंग विशेषी पतीबरोबर मित्रासारखा सुद्धा व्यवहार करते आणि सख्य रसाचा आनंद घेते. त्याची सेवक बनून त्याला स्वामी बनून दास्य रसाचाही आनंद घेते. पत्नी जी असते तो जर आजारी पडला तर त्याची आई होते, वात्सल्य रसाचाही आनंद घेते. आणि माधुर्य रस तर आहेच आहे पती पत्नीचं नातं. म्हणून मधुर रसामध्ये सगळ्या रसाचा आनंद घेता येत असल्यामुळे तुम्ही ऐकू नका, तुम्ही वाजवा. सगळ्या रसाचा आनंद घेता येत असल्यामुळे मधुर रसाचा अंगीकार संतांनी केला. गोपिकांनी जी भक्ती केली ती मधुर रसातली भक्ती आहे. तिचं वर्णन आता इथे रासलीलेत पुढे येणार आहे. भगवंतांनी काही ठिकाणी आपलं ऐश्वर प्रगट केलं आणि आपलं खरं स्वरूप सुद्धा त्या ठिकाणी प्रगट केलेलं आहे. कारण देवाला जी भक्ती आवडते, जे भक्त आवडतात, सगळे देवाला आवडतात. भगवान श्रीमद भगवद्गीतेमध्ये म्हणतात, चतुर्विधा भूप लावलाय का?
चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ. चार प्रकारचे माझे भक्त आहेत. कोणते कोणते? आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी. भगवान म्हणतात हे सगळे चांगले आहेत, न करणाऱ्यापेक्षा भक्ती करणारा चांगला. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम. अस्तितस माईक मध्ये म्हणते
तात्मा मामेवानुत्तमां गतिम.
मामेवानुत्तमां गतिम. मला आवडणारा भक्त कोणता आहे? भगवान म्हणतात हे सगळे जरी भक्त असले तरी सुद्धा यामध्ये मला आवडणारा ज्ञानी भक्त आहे. कारण बाकीचे जे भक्त आहेत ते भक्त मला माझी भक्ती करतात पण माझ्याकरता करत नाहीत. आपापल्या हिताचे लोभे मज आवडे तोही भक्त झोंबे. हे सगळे झोंबे आहेत. अर्थ तो हरतीचे निम्याजे जिज्ञासु तो जाणावया लागी भजे तिजेने तेने इच्छिजे अर्थसिद्धी. संकट आलं म्हणून माझ्याकडे येणार आहे, संकट गेलं की माझी भक्ती सोडतो. काही मिळावं म्हणून माझी भक्ती करणार आहे, धन मिळावं, पैसा मिळावा, मुलगा व्हावा, पूर्ण झाल्यानंतर माझी भक्ती करील की नाही सांगता येत नाही. परंतु ज्ञानी जो असतो तो मला जाणून माझी भक्ती करतो. म्हणून ज्ञानी त्वात्मैव मे मतम म्हटलं. म्हणून भगवंतांनी काही ठिकाणी आपलं स्वरूप प्रगट केलंय. अनेक ठिकाणी भगवंतांनी आपलं स्वरूप प्रगट केलं, ऐश्वर दाखवलं. मी काही सामान्य केवळ नाचणारा आणि गाणारा मी नाही, मी भगवान आहे. पण गोवर्धन लीलेमध्ये देवाने सगळ्यांना ऐश्वर दाखवून दिलं. इंद्रदेवाचा गर्व परिहार केला आणि मी सगळ्या देवाचा देव आहे हे दाखवून दिलं. माझी भक्ती केल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या कोणाची केली नाही भक्ती तरी चालेल, मी सगळ्या देवाचा देव आहे. आणि त्या ठिकाणी आपलं ऐश्वर प्रगट केलं. अनेक ठिकाणी भगवंतांनी आपलं ऐश्वर दाखवलंय. कारण आता देवाला रासलीला करायची, म्हणून रासलीला करण्याच्या अगोदर मी कोण आहे? मी काही सामान्य बालक नाही, मी काही सामान्य मनुष्य नाही, मी भगवान आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही रासलीला ऐका. भगवंताने केलेली लीला म्हणून तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला आनंद मिळेल.
आपलं ऐश्वर दाखवण्याकरता आणखीन एक भगवंताने लीला केली. वरून लोकातून नंदबाबाला भगवान परमात्मा घेऊन आले. त्याची कथा शुकाचार्य सांगतात. एकादश्याम निराहार समभ्यर्च जनार्दनम स्नातुम नंदस्तु कालिंद्या द्वादश्याम जलमाविशत. गोकुळामध्ये सगळी लोक एकादशी धरायची बरं का, कारण वैष्णवांच्या मध्ये एकादशी व्रत हे सर्वोपरी मानलेलं आहे. सगळ्या व्रताचं सार म्हणजे एकादशी व्रत आहे. एकादशी नोहे व्रत जाना वैकुंठीचा महापंथ म्हटलंय. नंदबाबा सुद्धा निराहार एकादशी करायचे. भगवान परमात्मा प्राप्त व्हावे म्हणून नंदबाबाने अनेक निराहार एकादशी केले. म्हणून तुकाराम महाराजांनी एकादशीचं महत्व सांगितलंय. पंधरा दिवसा एक एकादशी, पंधरा दिवसा वाचस्पती वाच वाचस्पती
पंधरा दिवसा एक एकादशी, पंधरा दिवसा एक एकादशी.
कारण करिसी कारण करिशी व्रत सा वाचस आ ऋषी व्रत
व्रत
कार्य न करिशी व्रत सा काय तुझा जीव जातो एका दिशे, काय तुझा जीव जातो एका थोडा वेळ चालू दे. हा. एकादशी व्रत जे आहे ते निराहार करायचे. एकादशी शब्दाचा अर्थ आहे अकरा इंद्रियांनी करण्याचं व्रत, त्याला एकादशी म्हटलं. आपल्याला वाटतं एकादशी म्हणजे फक्त जेवायचं नाही आणि भरपूर फराळ करायचा नाही. एकादशी शब्दाचा अर्थ अकरा इंद्रियांनी करायचं व्रत म्हणजे अकरा इंद्रिय आपली देवाकडे लावायचे. अकरा इंद्रिय म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि अकरा व मन. डोळे देवाकडे लावायचे, कान देवाकडे लावायचे, जीभ देवाकडे लावायची, पाय देवाकडे लावायचे, हात देवाकडे लावायचे, असे अकरा इंद्रिय देवाकडे गेली तर एकादशी झाली. एखादा मनुष्य निराहार राहिला आणि त्याने नको ते पाहिलं, एकादशी मोडली डोळ्यांनी. एखादा मनुष्य दिवसभर काहीच खाल्लं नाही पण नको ते ऐकलं कानाने, म्हणायचं कानाने एकादशी मोडली. व्रताच्या पाठीमागचा हेतू समजून घेतला पाहिजे. उगं रूढी म्हणून आपण करतो, उद्या एकादशी, उद्या एकादशी, आज भरपूर खाऊन घ्या, ही एकादशी नाही. जितम सर्वम जिते रसे म्हटलंय, ज्याने रसना जिंकली त्याने सगळं जिंकलं. सगळी इंद्रिय जी आहेत हे रसनेच्या अधीन आहेत. म्हणून एकादशी, सोमवार ही सगळी व्रतं आपल्याला सांगितली आपली सहनशीलता वाढवण्याकरता, आपल्या इंद्रियांचं नियमन आपल्याला करता यावं म्हणून ही सगळी व्रतं वैकल्य सांगितलेली आहेत. नंदबाबांनी एकादशी केली आणि निराहार केलेली असल्यामुळे दुसऱ्या दिवशी द्वादशी लवकर लागणार लागणारी असल्यामुळे, आणि एकादशीचं व्रत जे असतं ते तीन दिवसाचं आहे. दशमीला एक भुक्त खायचं म्हणजे एक भुक्त राहायचं, एकदा जेवायचं, संध्याकाळी उपवास. एकादशीच्या दिवशी शक्य असेल तर निराहार, नसेल शक्य तर मग फलाहार फराळ आहे. आणि द्वादशीला दुसऱ्या दिवशी तिथी संपायच्या आतमध्ये पारणं सोडायचं. कधी कधी द्वादशी तिथी जी असते दुसऱ्या दिवशी सकाळी सातला संपून जाते, म्हणून पारणं सोडतात लोक. मग नंदबाबांना त्या दिवशी द्वादशी लवकर संपणारी होती, मग आता सगळं नित्यनियम वगैरे उरकायचं आणि पारणं सोडायचं, म्हणून नंदबाबा रात्रीच्या दोन वाजताच आंघोळीला गेले.
आणि स्नान केलं यमुनेमध्ये. यमुनेच्या पाण्यामध्ये डुबकी मारल्याबरोबर ते जे काही वरुणाचे दूत होते त्या वरुणाच्या दूतांनी नंदबाबाला धरलं, तसंच वरुण लोकाला नेलं असं वर्णन केलंय. कारण रात्रीची जलदेवताही झोपलेली असते. बारा ते तीनचा काळ ही जलदेवताही सुद्धा विश्रांती करत असते. त्यावेळी जर त्या जलामध्ये स्नान केलं तर दोष सुद्धा लागतो. नंदबाबालाही माहिती आहे, पण द्वादशी लवकर संपणार होती म्हणून नंदबाबांनी गडबड केली. बाबा अजून कसे येत नाहीत, बाबा अजून कसे येत नाहीत म्हणून सगळ्यांनी शोधाशोध सुरू केली. बाबा सापडलेच नाही. लोकांनी सांगितलं स्नानाला गेले आणि परत आलेच नाही. भगवान परमात्म्याला सांगितल्यानंतर भगवंताच्या लक्षात आला तर तो सगळं माहिती आहे देवाला. देवाने त्या डोहामध्ये उडी मारली, सरळ वरुण लोकाला गेले. वरुण लोकाला गेल्यानंतर त्या वरुण देवता जे आहेत त्यांनी भगवंताला पाहिलं. भगवान परमात्मा आले, शंख चक्र गदा पद्मधारी, दिव्य पितांबर आहे. आणि वरुण देवाने भगवंताला नमस्कार केला. गोपाल कृष्ण भगवान शुद्ध सारंग नमस्कार केला. कशा करता आलात देवा? तुमच्या दूतांनी चुकून माझ्या वडिलांना आणलेलं आहे, माझ्या वडिलांना घेऊन जायला मी आलोय. आणि मग नंदबाबांनी पाहिलं, वरुण देवाने भगवंताला वर आसनावर बसवलंय. अनेक देवदेवता येतात, भगवंताला नमस्कार करतात आणि वरुण देवता सुद्धा भगवंतासमोर क्षमा मागते. नंदबाबांचं नंदबाबांना हे देवाचं ऐश्वर कळालं, एवढा मोठा माझा कृष्ण आहे, मी ह्याला माझा मुलगा समजतो, परंतु हा सगळ्या देवांचा देव आहे. नंदबाबांना घेऊन भगवान परमात्मा परत आले आणि आल्यानंतर सगळ्या गोकुळामध्ये कुजबूज सुरू झाली. नंदबाबाला लोक विचारू लागले, तुम्ही कुठं गेले होते, तुम्हाला ह्या कृष्णाने कुठून आणलं? नंदबाबांनी सांगितलं तिकडे गेलो होतो वरुण लोकाला, तिथून मला ह्याने आणलं. खरं सांगा नंदबाबा, हा कोणाचा पोरगा आहे? तुम्ही म्हणता माझा मुलगा आहे, पण आम्हाला तर तुमचा हा मुलगा वाटत नाही. नंदबाबा म्हटले माझाच मुलगा आहे, परंतु गर्गाचार्यांनी सांगितलं होतं याच्यामध्ये नारायणासारखे काही गुण आहेत. नारायण समो गुण हा, नारायण आहे हे नंदबाबाला कळलंय, पण वात्सल्य आणि ऐश्वर एकत्र राहत नाही. वात्सल्य रस जो असतो तो ऐश्वर्याला दाबून टाकतो. जिथं ऐश्वर प्रगट असतं, मधुर रसात ऐश्वर चालतं, सख्य रसात ऐश्वर चालतं, पण वात्सल्य रसात ऐश्वर चालत नाही. उदाहरणार्थ आई, मुलगा किती मोठा झालाय तरी आईच्या दृष्टीने तो मुलगा लहानच असतो. म्हणून नंदबाबा असं बोलले, पण गोकुळातले जे लोक गोपाळ होते ते कुजबुजू लागले. एक दिवशी भगवंताला म्हटले, आम्हाला सुद्धा ते तुझं वैकुंठ का काय म्हणतात ते बघायचंय. तो नंदबाबाला दाखवलं तुझ्या वडिलांना, आम्हाला पाहायचंय म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा हट्टात घेतल्यानंतर भगवान परमात्म्याने पहिल्यांदा त्यांना त्या ठिकाणी आपल्या